नमस्ते. महात्मा बसवेश्वरांना शतशः नमन. शरणो शरणार्थी. श्री गुरु बसवा लिंगाय नमः. जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर यांच्या जयंतीनिमित्त सुमनसुत फाउंडेशन आयोजित राज्यस्तरीय काव्यलेखन स्पर्धा दोन हजार पंचवीसमधील मी स्पर्धक सौ सौ सुवर्णा विलास कस्तुरे, विजापुरे, सोलापूर येथून एक कविता सादर करीत आहे. महात्मा बसवेश्वरांचे कार्य खूपच अनमोल आहे. त्यांनी जे समाज परिवर्तनासाठी कार्य केलेले आहे ते शब्दात सांगणे खूपच कठीण आहे. तरीही मी माझ्या या कवितेतून त्यांचे कार्य विस्तार सांगण्याचा प्रयत्न करीत आहे. तर माझ्या या कवितेचं नाव आहे श्री बसव विचार. बाराव्या शतकात कर्मकांडाचा अंधकार, बाराव्या शतकात कर्मकांडाचा अंधकार, एक सूर्य उगवला घेऊन नवे विचार, एक सूर्य उगवला घेऊन नवे विचार. अंधारातून प्रकाशाकडे, अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे, अंधारातून प्रकाशाकडे, अपूर्णत्वाकडून पूर्णत्वाकडे, मन बालपणीच त्यांचे सत्यासाठी नेहमी धडपडे, मन बालपणीच त्यांचे सत्यासाठी नेहमी धडपडे. रयतेचा राजा घड असा, रयतेचा राजा असा घडवी वैचारिक आध्यात्मिक क्रांती, रयतेचा राजा असा घडवी वैचारिक आध्यात्मिक क्रांती. महान विचारांचा महात्मा श्री बसवेश्वर जगज्ज्योती, महान विचारांचा महात्मा श्री बसवेश्वर जगज्ज्योती. स्त्री ही देवी आहे, स्त्री ही आहे शक्ती, स्त्री ही देवी आहे, स्त्री ही आहे शक्ती, नारी शक्तीचा गौरव विचारांनी घडवी क्रांती, नारी शक्तीचा गौरव विचारांनी घडवली क्रांती. प्रामाणिक कष्टातच परमेश्वर आहे रूप, प्रामाणिक कष्टातच परमेश्वर आहे रूप, उत्पन्नातून मुठभर देई गरजूं गरजूंसाठी दासोह स्वरूप, उत्पन्नातून मुठभर देई गरजूंसाठी दासोह स्वरूप. जन्ममरणातील अंतर आयुष्य सुखकर प्रवास, जन्ममरणातील अंतर आयुष्य हे सुखकर प्रवास, आत्मलिंग जागृत करी सिद्ध कायकवे कैलास, आत्मलिंग जागृत करी सिद्ध कायकवे कैलास.
ना जात ना धर्म, ना थोर ना लहान. ना जात ना धर्म, ना थोर ना लहान, स्त्री पुरुष सगळ्यांसाठी अनुभव मंडप समान. स्त्री पुरुष सगळ्यांसाठी अनुभव मंडप समान. वै विचारांची देवाणघेवाण, आध्यात्मिक सामाजिक विषय. विचारांची देवाणघेवाण, आध्यात्मिक सामाजिक विषय, त्यातूनच घडले वचन साहित्य, समाज परिवर्तन हाच आशय. त्यातूनच घडले वचन साहित्य, समाज परिवर्तन हाच आशय. बसव एक शक्ती, बसव एक विचार. बसव एक शक्ती, बसव एक विचार, आत्मलिंग भक्ती जीवनाचा कळेसार. आत्मलिंग भक्ती जीवनाचा कळेसार. आचार विचारात बसवा, सारे देऊ घेऊ हेच वचन. आचार विचारात बसवा, सारे देऊ घेऊ हेच वचन. आदरांजली समर्पित श्री बसवा, धन्य करूया आपले जीवन. आदरांजली समर्पित श्री बसवा, धन्य करू आपले जीवन, धन्य करू आपले जीवन. नमस्कार. तीस एप्रिल दोन हजार पंचवीस म्हणजेच अक्षय तृतीया, म्हणजे महात्मा बसवेश्वर यांची जयंती. याचे सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.